तुझी वाली माझ्याकडे आणि माझी वाली तुझ्याकडे. दोघांनी आपल्या गर्लफ्रेंडला न सांगताच असा निर्णय घेतला. रात्री दोघे ठरल्याप्रमाणे एक दुसऱ्याच्या गर्लफ्रेंडकडे गेले आणि नंतर असे काही घडले. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलमध्ये. तुम्ही जर अजून आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. लोकेश आणि सोनाक्षी खूप दिवसापासून लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये होते. ते दोघे सोबतच राहायचे. लोकेशला आता सोनाक्षीवर पूर्ण भरोसा होता आणि सोनाक्षीचा पण लोकेशवर पूर्ण भरोसा झाला. पण एक दिवस सोनाक्षी खूप उशिरा घरी आली होती. अगोदर सोनाक्षी लोकेशला सांगून गेली होती की तिच्या मैत्रिणीचा वाढदिवस आहे, त्यामुळे तिला यायला थोडा उशीर होईल. लोकेश म्हणाला, ठीक आहे, पण जास्त वेळ झाला तर मला फोन कर, मी घ्यायला येईल तुला. सोनाक्षीला आता खूप वेळ झाला होता. लोकेशने तिला फोन केला पण सोनाक्षीने काही फोन घेतला नाही. लोकेशला वाटलं की ती येत असेल, त्यामुळे तिने फोन घेतला नसेल. लोकेश आता सोनाक्षीची वाट बघत बसला होता. तो वरती गॅलरीमध्ये बसलेला होता आणि तेवढ्यात एक कार येते. सोनाक्षी त्या कारमधून उतरते. एक मुलगा बाहेर येतो. तो सोनाक्षीला मिठी मारतो आणि नंतर तिला बाय बोलून कारमध्ये निघून जातो. लोकेश वरतून हे सर्व बघत असतो. सोनाक्षी वरती येते. फ्लॅटमध्ये सोनाक्षी आणि लोकेश दोघेच राहतात. सोनाक्षी आल्यावर तिला लोकेश विचारतो की तो मुलगा कोण होता, तुला सोडायला आला तो? सोनाक्षी म्हणाली, मैत्रिणीचा भाऊ होता, मला यायला उशीर झाला त्यामुळे मला सोडायला आला होता तो. लोकेश म्हणाला, मी तुला अगोदर काय बोललो होतो की उशीर झाला तर मला फोन कर, मी घ्यायला येईल. सोनाक्षी म्हणाली, अरे सोडला ना त्यानं, मग काय त्यात एवढं, चल मला खूप झोप येत आहे, मी झोपते. लोकेश म्हणाला, तो तुला सोडायला आला होता, मग त्याने तुला मिठी कशी काय मारली? सोनाक्षी म्हणाली, तो आता माझ्यावर असं लक्ष ठेवत आहे का, आणि तो माझ्या मैत्रिणीचा भाऊ होता.
लोकेशला ते मिठी मारताना बघून बरं वाटलं नव्हतं. तो सोनाक्षीवर नाराज झाला आणि तिला काही न बोलता तो बाहेर हॉलमध्ये जाऊन झोपला. सकाळी सोनाक्षी लोकेशला बोलायचा प्रयत्न करत होती, पण लोकेश तिला इग्नोर करत होता. सोनाक्षीच्या लक्षात आलं की लोकेश का नाराज आहे. सोनाक्षी म्हणाली, लोकेश हे नॉर्मल असतं रे, तू अजून मोठ्या पार्टीमध्ये नाही गेला आणि जास्त शहरात नाही राहिला, त्यामुळे तुला हे वेगळं वाटतंय, पण तुला होईल अशी सवय. मला नको अशी सवय आणि तुला पण दूर राहावे लागेल अशा सवयीपासून. असे बोलून लोकेश त्याच्या कामावर गेला. कामावरून परत येत असताना फ्लॅटच्या बाहेर लोकेशला तीच कार दिसते जी रात्री सोनाक्षीला सोडायला आली होती. तोच मुलगा फ्लॅटमधून बाहेर येताना लोकेशला दिसतो. लोकेश थोडा बाजूला थांबतो आणि बघतो सोनाक्षी गॅलरीमधून त्या मुलाला बाय बोलते आणि तो मुलगा परत कारमधून निघून जातो. लोकेशला आता वाटते की काही ना काहीतरी होतंय. सोनाक्षी त्याला अंधारात तर नाही ठेवत. आता लोकेशने माहिती काढली की रात्री कोणत्या मैत्रिणीचा वाढदिवस होता, पण त्याला माहिती झालं की सोनाक्षीच्या कोणत्याही मैत्रिणीचा वाढदिवस नव्हता. तो आता फ्लॅटमध्ये येतो आणि सोनाक्षी सोबत एकदम नॉर्मलमध्ये बोलतो. तो सोनाक्षीला विचारतो की कोणी आलं होतं का? सोनाक्षी बोलते, नाही, कोणी नाही आलं. का असं विचारतोय? लोकेश म्हणाला, अगं माझा एक मित्र येणार होता, त्यामुळे विचारलं. नाही, कोणीही नाही आलं आज सकाळपासून, सोनाक्षी म्हणाली. लोकेशला आता थोडी शंका झाली होती की सोनाक्षी त्याला चीट करत तर नाही ना. त्यानं ठरवलं की तो मुलगा कोण आहे आणि तो सोनाक्षीला कसं ओळखतो. लोकेशने आता त्याचा तपास काढला आणि तो मुलगा कोण आहे आणि कुठे राहतो याची माहिती लोकेशने काढली. तो मुलगा धीरज एक चांगल्या मोठ्या घरातील होता. त्याला खूप गर्लफ्रेंड होत्या. लोकेशने त्याच्यासोबत थोड्याच दिवसात मैत्री केली आणि त्याला माहिती पण होऊ दिलं नाही की सोनाक्षी त्याची गर्लफ्रेंड आहे. लोकेश त्याला योग्य वेळ आल्यावर सांगणार होता की सोनाक्षी त्याची गर्लफ्रेंड आहे म्हणून. एक चांगली मुलगी लोकेशच्या ओळखीची होती, ती पण लोकेशला धीरज सोबत फिरताना दिसली.
तिला लोकेशने सांगितले की याला खूप गर्लफ्रेंड आहे, तू नको लागू याच्या नादी. ती मुलगी म्हणाली, काही पण नको बोलू, आम्ही खूप दिवसापासून सोबत आहे आणि लवकरच लग्न पण करणार आहोत आम्ही. लोकेश तिला म्हणाला, ठीक आहे, कर तू लग्न त्याच्यासोबत. लोकेश आता सोनाक्षीवर नजर ठेवून होता. ती काही बोलली की तिला कुठे बाहेर जायचं आहे तर तो लगेच तिच्या मागे जात असते आणि ती त्याला खोटं सांगून धीरजला भेटायला जात होती. लोकेश गुपचूपपणे सर्व काही बघत होता. त्याने आता धीरज सोबत चांगलीच मैत्री केली होती. धीरज लोकेशला म्हणायचा की 4-5 गर्लफ्रेंड करायच्या आणि त्यांच्यासोबत फक्त टाइमपास करायचा, बाकी काही नाही. लग्न तर नंतर चांगली बघायची. आणि धीरजने लोकेशला विचारलं की तुला गर्लफ्रेंड आहे का? लोकेशने धीरजला सोनाक्षीचा फोटो दाखवला आणि म्हणाला, ही आहे माझी गर्लफ्रेंड, मी लग्न करणार आहे हिच्यासोबत. धीरजने सोनाक्षीचा फोटो बघितला आणि काही नाही बोलला. लोकेश धीरजला म्हणाला, आज ये रात्री तुझी गर्लफ्रेंड घेऊन, आज पार्टी माझ्याकडून. लोकेश घरी गेला आणि तो सोनाक्षीला म्हणाला, सोनाक्षी, तू माझ्यासोबत कधीही असं धोकाधडी करणार नाही ना? सोनाक्षी म्हणाली, असं का विचारतो, तुझा विश्वास आहे ना माझ्यावर, मग मी कधीही तुझा विश्वास तोडणार नाही. लोकेश म्हणाला, बरं चल, आज आपल्याला बाहेर जायचं आहे आणि तुला माझ्या एका मित्राला भेटवतो आज. धीरज त्याच्या एका गर्लफ्रेंडला घेऊन आला होता. सोनाक्षी व लोकेश दोघे आले. सोनाक्षीने धीरजला बघितलं पण ती गुपचूप होती. धीरज आणि सोनाक्षी असे वागत होते की दोघं एकमेकांना ओळखत नाही असे. धीरज सोबत जी मुलगी होती ती लोकेशला ओळखत होती. अगोदर लोकेश तिला बोलला होता की धीरज तुझ्यासोबत फक्त टाइमपास करणार आणि नंतर, पण तिने लोकेशच्या बोलण्यावर ध्यान दिलं नाही. थोडा वेळ पार्टी झाली. सोनाक्षी आणि धीरज सोबतची मुलगी आपापल्या रूममध्ये होत्या. बाहेर धीरज आणि लोकेश बोलत बसले होते. धीरज लोकेशला म्हणाला, लोकेश आज आपण थोडा एन्जॉय करू. लोकेश म्हणाला, कसा एन्जॉय? धीरज म्हणाला, बघ तुझी वाली माझ्याकडे आणि माझी वाली तुझ्याकडे. धीरजचं बोलणं तो रेकॉर्ड करत होता. तो लगेच सोनाक्षीकडे गेला. सोनाक्षी बाथरूममध्ये होती. तेवढ्यात त्याने तिथे एक कॅमेरा लावला आणि बाहेर आला.
धीरजला म्हणाला, चल मग ठीक आहे, करूया एन्जॉय. धीरज सोनाक्षीच्या रूममध्ये गेला आणि लोकेश धीरज सोबतच्या मुलीकडे गेला. त्याने धीरजची रेकॉर्डिंग तिला ऐकवली आणि तिला म्हणाला, मी तुला बोललो ना की काही पण करू शकतो तो तुझ्यासोबत, तो फक्त टाइमपास करतोय. सोनाक्षीने धीरजला बघितले आणि ती धीरजला म्हणाली, तू सांगितले नाही की लोकेश तुझा मित्र आहे म्हणून. धीरज म्हणाला, मला कुठे माहिती होतं की तो तुझा बॉयफ्रेंड आहे. बरं ठीक आहे, त्याला माहित नाही झालं पाहिजे की आपलं काय आहे ते. धीरज म्हणाला, जाऊ दे सोड त्याला, चल आपण मस्त एन्जॉय करूया आज. सोनाक्षी म्हणाली, अरे लोकेश आहे सोबत, आज नको, आपण तसे पण रोज भेटतो ना मग. त्यांचं सर्व बोलणं लोकेश ऐकत होता आणि तो अचानक रूममध्ये येतो. तो सोनाक्षीला म्हणतो, तू तर कधी माझ्यासोबत धोकाधडी करणार नव्हती ना, मग हे काय आहे? मला अगोदरपासून सर्व माहिती होतं, पण मला काही पुरावा भेटत नव्हता, त्यामुळे मी धीरज सोबत मैत्री केली आणि तुमच्यामध्ये नेमकं काय आहे ते बघण्यासाठी हे सर्व नाटक केलं. आणि आज धीरज जसं म्हणाला की तुझी वाली माझ्याकडे आणि माझी वाली तुझ्याकडे, माझं काम पण आसान झालं आणि तुमचं सर्व बोलणं मी ऐकलं. लोकेश आता सोनाक्षीला सोडून तो गावाकडे निघून गेला. सोनाक्षी धीरजकडे गेली, पण तो तिला म्हणाला, मी फक्त तुझ्यासोबत टाइमपास करेन, बाकी प्रेम वगैरे काही नाही. सोनाक्षीला समजलं होतं की तिने एका चांगल्या मुलाचा विश्वास तोडला होता आणि धीरज सारख्या सोबत तिने. ही कथा पूर्णपणे काल्पनिक असून वास्तविक जीवनाशी काहीही संबंध नाही. ही कथा फक्त मनोरंजनासाठी आहे. मित्रांनो, कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.